डाळिंब चोरणाऱ्या दोघांना कोपरगाव पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आहे. कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रुक येथे बुधवारी पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे सापळ्यामध्ये अडकले. पहाटेच्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये संशयास्पद लाईट चमकताना दिसला. शंका येताच त्यांनी शेतामध्ये धाव घेतली असता काही चोरटे डाळिंब तोडत असल्याचं निदर्शनास आलं. गवळी यांनी जोरदार आरडाओरडा केली असता चोरांची एकच धांदल उडाली. घाईगडबडीमध्ये चोरट्यांनी दोन मोटरसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला. शेतकऱ्यांच्या फळबागाही सुरक्षित राहिल्या नसल्याचे या घटनेमधून पुन्हा अधोरेखित झाले आहे. यामुळे परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलिसांना कळवलं. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी आपल्या फौजफाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळावरील दोन दुचाकी ताब्यात घेतल्या असून अवघ्या काही तासात पोलिसांनी चोरी प्रकरणी गोरख सकाहरी बर्गे, राहणार दहिवडी, तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप, राहणार रामपूर, सिन्नर या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
18/7/2025च्या रोजीचे रात्री, त्याचबरोबर दिनांक 16/7/2025 रोजीचे पहाटे दरम्यान शेतकरी नामे अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक यांचे स्वतःच्या शेतीतील डाळिंबाची चोरी झाल्याची बातमी सकाळी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ प्रथम प्राधान्याने शेतकऱ्याचा माल चोरीस गेलेला आहे याचा विचार करून आम्ही तात्काळ घटनास्थळी आमच्या पथकासह रवाना झालो. तेथील पाहणी केली असता तिथे दोन मोटरसायकल मिळून आलेल्या होत्या आम्हाला. त्याच्यावरून आम्ही पहिला सर्वप्रथम पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये 150 किलो डाळिंब चोरीला गेलेले होते. त्यावरून पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून त्याचबरोबर मिळालेल्या दुचाकी याचे माहिती घेऊन, त्याच्या ओनरची माहिती घेऊन, त्याचबरोबर तांत्रिक तपासणी करून यातील आरोपितांचा शोध घेत असता आम्हाला बातमी मिळाली की गोरख सकाहारी बर्गे, राहणार दहिवडी, तालुका सिन्नर व त्याचा साथीदार गौतम विष्णू जगताप, राहणार रामपूर, तालुका सिन्नर या दोघांनी मिळून आपसात संगनमत करून सदर शेतकरी यांचे शेतातील डाळिंब 150 किलो डाळिंब चोरून नेलेले होते. यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्ह्यामध्ये आरोपितांचा शोध घेणेकामी आमच्या कोपरगाव तालुका पोलीस ठाणेकडील पथकामध्ये प्राधान्याने महिला पोलीस शिपाई, महिला पोलीस उपनिरीक्षक सौ मुकणे मॅडम, पोलीस हवालदार दहिफळे, पोलीस हवालदार बोटे, पोलीस शिपाई सानप, पोलीस शिपाई फटांगरे, पोलीस शिपाई गुंजाळ, चालक पोलीस शिपाई बेनके, त्याचबरोबर आमचे श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे पोलीस हवालदार धनाड यांनी मोलाची साथ दिली. त्यामुळे सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच त्याचा उघडकीस आलेला आहे.
मी अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक. एक साधारण 4:30 4:45 वाजता आमच्या पुतण्याचा फोन आला बुवा, डाळिंब बागेमध्ये गाड्या दिसत आहे. तर आम्ही तिथं आल्यानंतर बघितलं, दोन मोटरसायकली आणि माल पडलेला होता. तर आम्ही थोडं सर्च केल्यानंतर आम्हाला असं बुवा आढळलं कोणतरी आहे इथं. तर आम्ही आपल्या कोपरगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधून कोळी साहेब व त्यांच्या टीमने जलद कारवाई करून 6-6:30 वाजताच वावरात येऊन त्यांच्या पद्धतीने तपास करून आमचा जो मुद्देमाल होता आणि ते गुन्हेगार पण पकडले बुवा. म्हणजे एकदम कायदेशीर कारवाई झाली. पण आमचं असं म्हणणं आहे, येऊन जे पुढं काय आमचा शक्यता वासा जादा माल गेलेला आहे त्याचं पण कारवाई करून ते सगळं निष्पन्न हो आणि त्यांना चांगली कठोर शिक्षा हो बुवा. कारण आमच्या तिथे भरपूर असा भाजीपाला वगैरे, तर हे शेतीच्या दृष्टीने खूप घातक आहे.
आज किती माल तुमचं गेलं होतं आणि किती परत मिळालं तुम्हाला, काय सांगा?
त्याच्यावर आता एक अंदाजे असा आहे, डॉग स्क्वॉड वगैरे येणार होता, पण साहेबांनी त्यांच्या यंत्रणेने हे पकडल्यामुळं मग आम्ही इकडं आलो. अजून आम्ही बागेत जाऊन बघणार आहे आमचा किती गेला आहे काय टोटल. आणि त्यांचं खूप सहकार्य लाभलं आम्हाला. म्हणजे आता तो माल साधारण 150 किलो आहे इथं आमच्याकडे दिलेला आहे त्यांनी. आणि कोपरगाव पोलीस स्टेशनचे आणि त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो.
सदर कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, चौधरी, मधुसूदन दहिफळे, संदीप बोटे, किसन सानप, अनिस शेख, अमोल फटांगरे, नवनाथ गुंजाळ, ऋतिक बेनके आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केले. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.